नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी दादाच खाने आपले सर्वांचे स्वागत करत आहे. बंगालच्या उपसागरामधील जी सिस्टीम तयार झालेली आहे त्याचा परिणाम राज्यावरती या चोवीस तासामध्ये काय होणार आहे ते पाहूया. सध्या परिस्थिती पाहता भुवनेश्वर, कोलकाता, धनबाद ह्या साईडला चक्राकार स्थिती दिसून येत आहे. ते भारताच्या पूर्वोत्तर राज्यामध्ये पूर्व देशा पूर्व साईडला जी राज्य आहेत मणिपूर, गुवाहाटी ह्या साईडला ते सरकताना दिसत आहे. त्या भागात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस देता देण्याची शक्यता जास्त वाटत आहे. नुकसानकारी पाऊस होण्याची शक्यता आहे. शक्यतो अंतर्गत भागात जोर त्याचा कमी होईल व कमी दाबाचं रूपांतर होऊन तिथं पाऊस पडण्याची शक्यता दिसत आहे. उर्वरित भागातून पाहायला गेलं तर एकंदरीत बाष्पयुक्त जे वारे होते सर्व वारे वारे ह्या वाऱ्यामुळे बाष्प सगळं खेचलं जात आहे. आणि मग राज्यामध्ये छत्रपती संभाजीनगर, नांदेड म्हणजे विदर्भपट्टा किंवा संपूर्ण राज्यामधून वाऱ्याचा प्रवाह अधिक होणार आहे. तिथं ज्यावेळी तीव्रता वाढेल त्यावेळी आणि हेच गुवाहाटी या साईडला ते पूर्व राज्यातून पुढे उत्तरेकडे सरकून त्याची तीव्रता हळूहळू कमी होत जाईल. त्यानंतर पाहायला गेलं तर राज्यात पावसाची स्थिती पाहायला गेलं बाष्पयुक्त वारे ओढल्या गेल्यामुळे पश्चिम भागातून जे पाऊस पडणार होता तो थोडासा कमी झालेला दिसून येते. त्यानंतर पुढे विदर्भ पट्ट्यात थोडा थोडासा पावसाचा जोर कायम म्हणजे टिकून राहण्याची शक्यता आहे. नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली या भागातून, गोंदिया परिसरातून गडगडाटी पाऊस, अमरावती या भागात, पुसाड, आदिलाबाद, चंद्रपूर या भागातून गडगडाटी पाऊस मध्यम स्वरूपाचा राहण्याची शक्यता आहे. इकडे उर्वरित मध्य महाराष्ट्रामध्ये मराठवाड्यामध्ये पावसाची शक्यता नाही आहे आणि इकडं मध्य महाराष्ट्रामध्ये सुद्धा पावसाची शक्यता नाही. पश्चिम साईडला कोकणपट्टीत पाहायला गेलं तर हलक्याच्या पावसाची शक्यता आहे. मुंबई, दापोली, रत्नागिरी या परिसरातून कोकणपट्टी साईडला म्हणजे किनारपट्टी साईडला हलक्याच्या पावसाची शक्यता आहे. मध्य महाराष्ट्रामध्ये पावसाची शक्यता कुठे दिसत नाही आहे. आणि हेच चोवीस तास म्हणजे एक दोन तारखेच्या पुढे पावसात म्हणजे थोडासा परिणाम फरक होईल असं दिसून येतं. आणि उत्तर भागातून इगतपुरी ह्या भागातून कोकणपट्टी साईडला हलक्याच्या पावसाची शक्यता आहे. त्यानंतर उद्या परवा दिवशी दोन दिवस पावसाची शक्यता थोडीशी कमी दिसते, पण दोन दिवसानंतर पाहायला गेलं तर थोडासा फरक पडेल. या मॉडेलनुसार पाहायला गेलं तर विदर्भ साईडला, मराठवाड्या साईडला थोडासा हलक्याच्या पावसाची शक्यता दिसून येते आणि पश्चिम किनारपट्टी साईडला हलक्याच्या पावसाची शक्यता दिसते. सोलापूर, कलबुर्गी आणि लातूर, अकलूज ह्या परिसरातून गडगडाटी पाऊस होण्याची शक्यता आहे. आणि इकडे रत्नागिरी, दापोली, गोव्यापर्यंत सिंधुदुर्ग पट्ट्यात मध्य हलक्या मध्यम पावसाची शक्यता दिसून येत आहे. एकंदरीत पाहता विदर्भ साईडला गडगडाटी पावसाची शक्यता जोर वाढण्याची शक्यता दिसून येते. चंद्रपूर, कलबुर्गी, गडचिरोली या भागातून गडगडाटी वातावरण तयार होऊन पावसाची म्हणजे स्थानिक वातावरण पण पावसाची शक्यता जास्त दिसते. पुसाड, आदिलाबाद, इकडे लातूर, सोलापूरपर्यंत त्याचा जोर असणार आहे आणि किनारपट्टीला दोन दिवसात पावसाचा जोर वाढेल. धन्यवाद.